चल आता काजल, आता जे झालं ते भुलून जाय. आणि तू ना बिंदूची गोष्ट काटली, तिची गोष्ट ऐकली नाही, याच्या बाद लक्ष ठेव. बिंदूनं काही बी सांगितलं तुनं करायचं, ठीक आहे? नाही म्हणायचं नाही. आणि आता जे झालं तुले मी बोलली, बिंदू बोलली, भुलून जाय सगळं. आणि आता आजपासून नव्यानं जीवन सुरू कर. हं?
हो आई, मी तर विसरली, पण मी ध्यानातच नाही ठेवत अशा गोष्टी. माझीच गलती झाली ना, मीच उशिरा उठले आणि रात्री बिंदुताईने म्हटलं भांडे घास तर मी घासले बी नाही. माझीच गलती झाली. यानंतर अशी गलती नाही करणार आई मी. बिंदुताई जे बी सांगन मी करन आणि लवकरच उठायचा प्रयत्न करन.
लवकर म्हणजे किती वाजता उठशील? एकदम 5 वाजता 4 वाजताच नको उठजो. हा, लवकर म्हणजे आपलं 6 वाजता, नाही तर 6:30, जास्तीत जास्त 7, असं 6-7च्या मधात आपण उठून जायचं. हं? नाही तर दुसऱ्या जाऊन पाय बरं दुसऱ्या इकडे सुना किती वाजता उठते? 5 वाजता उठवते सुनाईले. 5 वाजता उठते, अंग पाय धुवाले लावते, स्वयंपाक करायला लावते. तसं तर मी करतच नाही बापा. बिंदुले 6, 6:30 वाजता उठत होती ते बी, हे ललिता बी 6:30 7 वाजता. 7च्या नंतर कोणी नाही झोपलं बाई माघारी, सुनाई नाही आणि मी स्वतःही 7च्या नंतर मी झोपतच नाही. 7 वाजेपर्यंत उठूनच जातो आम्ही. तर तू नाही तसाच नियम ठेव, 7 वाजेपर्यंत उठून जायचं. हं? 6:30 वाजता तर उठून जायचं, अंग पाय धुवून 7 वाजता रेडी. ठीक आहे?
हो आई, मी उठत जाईन. मी 6 वाजताच उठत जाईन. आंघोळ वगैरे करून 7 वाजता किचनमध्ये येत जाईन.
ठीक आहे. मग आज आता तू अंग पाय धुतो धुवून झालं असन?
हो आई, आंघोळ केली मी. बिंदुताईने उठवलं आणि मग मी डायरेक्ट आंघोळीला बाथरूममध्येच गेली. आंघोळ केली, नंतर बाहेर आली.
बरं चल ठीक आहे. मग आता तू आजचा पहिला दिवस, तर आता तू काय बनवतं? आता तू बिंदूनं चहा पोहा तर बनवला, बिंदूनं नाश्ता झाला, तर आता तू पाय जेवणामध्ये गोड बनव काहीतरी. गोड शिरा बनवतं काय? शिरा नाही, शिरा कोण खाईन आता? गाजराचा हलवा बनवायला लावा आई, गाजराचा हलवा. आता मोसम बी चालू आहे गाजराचा. हो अमाय बाई, तुला भल्ला आठवण राहिली व ललिता, गाजराचा हलवा तुनं काय बनवलं होतं पहिल्यांदा तू सांग.
म्या आठवत बी नाही गड्या मला. चायच बनवला होता. हो हो हो, चहाच बनवला होता मी.
पाय तिला आठवतही नाही काय बनवलं होतं तर. हा ललिता, आणि तिला म्हणतं गाजराचा हलवा बनव, चटकन तोंड चालू. बरं ठीक आहे थांब. तू नव बिंदू, तुनं काय बनवलं होतं?
म्या हलवा बनवला होता आई, रव्याचा मस्त काजू बदाम खोबरं टाकून मस्त हलवा बनवला होता मी. सगळ्याला दिला होता, सगळे पाहुणे बी होते. दुसऱ्याच दिवशी बनवला होता मी. मला चांगल्यानं लक्षात आहे.
हे म्हणते घरची सून, हिला चांगल्यानं लक्षात आहे हलवा बनवला होता. आता काजल, आता तू गाजरचा हलवा बनव आणि लक्षात ठेव जाऊ तू पहिल्यांदा सगळ्यात पहिले घरामध्ये काय बनवलं होतं सासरी आल्यावर. ठीक आहे, सांगायला बरं होते मग आपल्याला. तर आता बनव गाजरचा हलवा. आहे ना बिंदू, गाजर आहे ना? कल आणायला लावू मोहनले.
हा हा, हाय आई, हाय, किलो हाय हाय. हो, त्या दिवशीच आणली होती येईन. हाय हाय.
बनव मग काजल गाजरचा हलवा. आणि अजून जेवणामध्ये काय बनवतो बिंदू?
जेवणामध्ये गोबीची भाजी, गोबी हाय, आलू मटर टाकून वाटाणे टाकून गोबीची भाजी बनवतो आणि पोळ्या आणि भात.
हां बनव बनव. बिंदू ताई.
तुम्ही काहीच नको करा बिंदुताई, सगळं काजलले करू द्या, गाजरचा हलवा बी आणि भाजी पोळी बी.
काऊन सगळं काऊन दिले करू दिन वा ललिता? काय भयाड गियाड झाली काय? एवढं सगळं एकटी कशी करन ते बिचारी? हलवा ते गाजर किसालेच तिला किती वेळ लागन? तोपर्यंत हिची हे भाजी गिजी बनवून घेते बिंदू.
मले कसं बिंदुताई, मा आत्याबाई तुम्हाला बी आठवत असेल ना, मी सगळ्यात पहिले चहा बनवला होता आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाक पुरा मॅच केला होता. बिंदुताई बी स्वयंपाकघरात नाही आल्या होत्या आणि तुम्ही बी स्वयंपाकघरात नाही आल्या होत्या आत्याबाई. मी एकटीनंच केला होता सगळा स्वयंपाक. तसं काजलले बी करायला लावा सगळा स्वयंपाक एकटीले. हो, जराही हातभार नको लावा कोणी.
हां, काहीतरी करू लागलं होतं ना बिंदूनं.
नाही तर काय तर करू लागलं होतं ना म्या. भात भाजी पोळी मॅच तर जास्त केलं होतं, हिनं तर फक्त काटकुटच करून दिलं होतं ललितानं. काही बी बोलते खोटी खोटी.
हो ललिता लईच खोटी बोलतो. जा आता रूममध्ये तू आराम कर जा आता, जा आराम कर आता. नाही का तुला आराम करायचा कामामध्ये भल्ला तुला आराम करायचा शौक येते.
करतो ना आरामच तर सांगितलं मला डॉक्टरनं, करतो आता. आली माई लहान जाऊ आता, ते करते आता.
तशी बी कोणती करत होती तू. हो जाय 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 जा आराम कर जा, हलवा भेटते मग तुले आयता. हो जा आता करा दोघे जणी. बिंदू तू इले मदत कर थोडी थोडी, आणि काजल तू हलवा बनव, हलवा बनवून स्वयंपाकात बी मदत कर, नाही तर अशी नको समजो का मामा हलवाच आहे, हलवा बनवतो ना बसतो. करते मग बिंदू ताई.
नाही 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 आई, मी करू लागते ना, मी पूर्णच स्वयंपाक करू लागते बिंदुताईले.
जा मग आता 12-1 वाजेपर्यंत झालं पाहिजे, मग जेवायला येतेच सगळे. हं?
हो चाल मग काजल करू. घे बरं काजल, हे तू हे घे गाजर आणि हे मी कापतो गोबी. तू गाजराचा हलवा बनव, मी गोबीची भाजी बनवतो. हो ताई बनवतो मी गाजरचा हलवा. गाजर तर एकदम सप्पा आहे ताई, हां साफ आहे. असेच आणले का बाजारातून सप्पा? नाही व, म्या सप्पा करून ठेवले. जेव्हा येईन त्या भाऊजीनं आणले कोणी तेव्हा आणल्याबरोबरच म्या पूर्ण सप्पा करून ठेवले. हो, त्याचे धेटो घिटो मस्त काढून आणि पाण्यानं धुवून आणि सुकून पुसून मग फ्रीजमध्ये ठेवले. तेव्हा तर हे सप्पा दिसून राहिले. आता तुले काय धर किसनी आणि किस फटफट झालं. नाही तर धुवा लागत होती आता, सुकवा लागत होते आणि मग किसा लागत होते. तेवढी मेहनत तर म्या कमीच करून दिली तुईवाली. हो ना ताई, पहा बरं किती सप्पा वाटून राहिले मस्त मस्त गाजर, एकदम लाल लाल. याचा हलवा बी मस्त बनून ताई. बनवण्यावर आहे आता तू या, तू कोणत्या रीतीनं बनवतो, कसा बनवतो तसा बनन, तू जसा बनवशील तसा बनन. गाजर कशीही राहू ना, आपले हात पाहिजे फक्त चांगले बनवणारे. ध्यान देऊन बनवा लागते मस्त, मन चित लावून बनवा लागते तर चांगलंच बनते. बनव आता तू मस्त. तुम्ही कसा कसा बनवत असता ताई? मी पहिले गाजर किसून टाकतो आणि मग तूप टाकून, आपल्यापाशी असलं तर टाकायचं, नाही असलं तर तेल बी टाकता येते, नाही तर डालडा, डालड्यामध्ये बी मस्त बनते. तर मग तूप टाकतो पहिले, तुपाले गरम होऊ देतो, मग गाजरचा हलवा, गाजरचा किसनी किस आपण जो किसतो तो किस टाकून देतो आणि मस्त चांगलं भाजू देतो तुपामध्येच मस्त भाजू देतो.
मग मस्त एकदम नरम नरम त्याच्यातच होऊ देतो मी. नरम झालं का मग वरतून टाकतो आपल्याला जे टाकायचं आहे ते दूध, काजू, किसमिस जे टाकायचं आहे, साखर मी वरतून टाकून देतो मग. आणि मग अजून दूध आटेपर्यंत त्याला शिजवतो चांगला. दूध आटलं का झाला हलवा तयार. असा बनवतो बा मी. तू कसा बनवतो? मी पाहते, मी पहिले तुमच्यावानीच करतो. गाजर किसून टाकतो आणि तेल टाकतो कढाईमध्ये आणि गाजर टाकून देतो किसलेले. आणि मग थोडंसं सू देतो, त्याच्यात दूध टाकून देतो. मग दुधामध्ये तर पकतेच, मग त्याच्यामध्ये साखर, काजू, किसमिस हे टाकून देतो.
नाही, मग तो कच्चा कच्चा लागते. दुधामध्ये पकलेल्या आणि तेलामध्ये पकलेल्यामध्ये अंतर राहते, अलग लागते, टेस्ट बदलते. आता अशी बनव, पहिले तूप टाकजो, तुपामध्ये चांगला त्याला भाजू देजो आणि मग वरतून दूध टाकजो, त्याची टेस्ट पाहिजे. मग तो बनव आता, चल कर सुरू. हो करतो आता सुरू ताई, भात बनवतो मी. बनवतो तू भात बनवतो वाले. <laughs> माया स्वयंपाक होऊन जाईन पण तुझ्या गाजरचा हलवा नाही होणार. किसालेच तर तुला किती टाइम लागन. <laughs> आणि घे बनव आता. हां, खाली खाली लागते हो घर आता. काजल गेली तर हां, म्हणून म्हणते का 2-4 तरी पाहिजे, पण आता आपल्या नशिबानं काय करा. चला आता काय आता तिला आणायला जावं लागेल ना आता. त्या दिवशी तर पाठवलं नाही त्यानं, नेजा नेजा केलं, ऐन वेळेवर जवळ म्हटलं राहू दे. मग आता नेवा आणा तर लागेल ना आपल्याला परत आपली पोरगी. हं
मग कसं तो आणा तर लागणच. हं? परत आणा लागते, गेल्यावर आणाच लागते. तो आपण कोण कोण चालतं मग आता? दोघंच चालतो का अजून नानाले न इले घेतो दोघाले ते इले चार पाच जण जाऊ म्हणतो.
हो 4-5 जण जावं लागते ना आता. का आपण दोघंच जावं काय? आपण दोघंच नाही जाऊ, 5 जण जाऊ. आपल्या शेजारचे आहे ते चंपा आणि नाना रज्जो, आपण दोघं झाले 5 जण. 5 जण चाललो जाऊ, घेऊन येऊन जाऊ. कधी चालतं मग?
आज आता आला शुक्रवार, तो नानाले सुट्टी राहते रविवारी, तो रविवारी चाललं मग रविवारी जाऊन घेऊन येऊ. हं? आज नानाले फोन करून दे आणि उद्या संध्याकाळी येवाले लावते. उद्या संध्याकाळी शनिवारची शाळा करून येऊन जाय म्हणा. मग रविवारी सकाळी चाललो जाऊ, दुपारपर्यंत घेऊन येऊ. आणि मग रविवारी संध्याकाळी नाना रज्जो चालले जाते, त्याची शाळा होऊन जाते सोमवारची.
हो जमते हो तसं. मग आता काजलला फोन करून सांगून देतो ना तिच्या घरच्या आईने रविवारी येतो म्हणून.
हो सांगा लागेल ना. काजलले फोन कर, काजलले सांगून दे फोन करून, मग तिच्या सासूले सांगून देजो. पहिले काजलले सांगून दे, मग तिच्या सासूले सांगजो आणि नानाले फोन करून दे, नानाले सांगून दे ये म्हणून.
हो पहिले नानाले फोन करतो, त्याला पहिले सांगून देतो. त्याच्या सुट्टीचं, सुट्टी तर पाडा नाही लागत म्हणा, पण तरी त्याला पहिले सांगून देतो आणि मग काजल आणि तिच्या सासूला देतो सांगून.
हो कर तसं कर, सांगून दे. हॅलो बोल बाई.
हां नाना काय करून राहिला?
नाश्ता करून राहिलो बाई, ये नाश्ता करायला. काजलचा फोन घेऊन आला होता का नाही?
नाही नाना, फोन घेऊन नाही आला तिचा.
लागली आता त्या संसारात नाही बाई?
हो आता लागलीच पाहिजे ना नाना. बरं मी काय म्हणतो नाना,
हो बाई, बोल बोल.
अरे आता त्या दिवशी आपण रिसेप्शनच्या दिवशी गेलतो त्याच्या घरी, त्यानं आणून नाही दिलं ना काजलले. तर मी का म्हणतो का आता आता घेवाले जावं लागन आता 4-5 जण आपण. तर परत परत पावली तर आणा लागन ना एक वेळा आणून, मग ते येतीन घेवाले, मग झालं ते, मग त्याच्या पायानं येतीन जातीन, नाही जातीन नाही येतीन, त्याचा विषय. पण आपल्याला आता एक वेळा घेवाले जावं लागन, तिले काजलले घेऊन यावं लागन घरी माहेरी. तर काही येतो तू, काही जे म्हणतो ये म्हणतो.
हा बाई, मी काय म्हणतो, आता तुम्ही दोघं चालले जा ना, नाही तर बापूले पाठवून दे आणि घेऊन येतील बापू.
अरे हे पहिलं पहिलं होईना रे, पहिल्यांदा आता बापूले कशी पाठवू, एकटे कसे जातील? 5 जण जाऊ ना, 5 जण जावं लागते पहिलं पहिलं होय म्हणून, नाही तर मग बादमध्ये मग जात राहतील येत राहतील. आता पहिल्यांदाच होय ना आपण आणू तिले परत पावली, तर 5 जण जाऊ. मी कशी म्हणतो का आम्ही दोघं, तुम्ही दोघं आणि एक आमच्या शेजारची बाई आहे चंपा ते.
होय, पण 5 जण गेलं पाहिजे जरुरी आहे का? एवढं जरुरी नाही का 5 जण गेलं पाहिजे?
अरे तुला नाही समजत ना, ना 5 जण जावं लागते. बरं मी काय म्हणतो का तू हे पाय, आज तू शाळेत जातो का? आज तू शाळेत चालला का आज?
हो बाई, जावं लागते ना आता, लग्नाच्या 5-7 दिवसाच्या सुट्ट्या पडल्या ना बाई, तर आता रेग्युलर जावं लागते मला शाळेत. हो, तो आज बी उद्या बी जावं लागते.
तर असं कर ना नाना, तू आजही शाळेत जाय, उद्या शाळेत जाय आणि उद्याची शाळा करून संध्याकाळचा तू इथं येऊन जा मा घरी. आणि मग रविवारी सकाळीच आपण चाललो जाऊ काजलच्या घरी भाडवण्याले. आणि मग दुपारी जेवण खाऊन करून काजलले घेऊन येऊ. मग संध्याकाळचा रविवारी संध्याकाळचा तू इथून चालला जाजो तू या घरी. आणि मग सोमवारची तू शाळा आटपते तुझीवाली, अशी म्हणतो बा. तू बी शाळा पडत नाही आपल्याला, काजलले आणणं बी होऊन जाते. कसं?
असं म्हणतो का बाई? मग ठीक आहे, मग येतो मग उद्या संध्याकाळी येतो बा मग. हो, रजोले आणा लागन काय?
हो रे, कसं बोलतो ना तू, रज्जूले घेऊन येजो ना, ये जा दोघही जण.
हा चल बाई, मग ठीक आहे, येतो आम्ही दोघे जण उद्या संध्याकाळी येतो मग.
हो ये मग उद्या संध्याकाळी ये.
हा चल, ठेवतो.
हो ठेव. काय हो, काय म्हणते तुमची बहीण आता? आता आता अजून बोलावते का आपल्याला?
हो, आता काजलले आणलं नाही त्या दिवशी, तर आणायचं आहे म्हणते, तर आपण दोघं ते दोघं एक ते चंपाबाई, तर असं म्हणते बाई माईवाली, तर जाऊ मग उद्याची शाळा करून येतो मग मी संध्याकाळचं चाललो जाऊ.
ठीक आहे ना, काही हरकत नाही, चाललो जाऊ संध्याकाळचं उद्या आणि मग रविवारीच वापस काय?
हो, रविवारीच वापस, मग सोमवारी माझी शाळा आटपते, तू एक काम होऊन जाते जे राहिलं ते.
हां, माया कोणतं काम आहे, जाऊ ना येऊ मग. बरं ठीक आहे, करा नाश्ता करा, मग पटकन स्वयंपाक करतो.
हो, डब्बाच बांधून देतो मला आता, नाश्ता करून आता काही मी जेवत नाही, शाळेतच जेवून घेईन डब्बा.
ठीक आहे ना.
हा आता झाला, आता थोडासा पकू देतो, मग झाला माझा हलवा तयार.
काजल, काय करून राहिली?
हो तुम्ही काय आले हो इकडे अंदर स्वयंपाकघरात? हलवा बनवून राहिली ना मी, गाजरचा हलवा. आज माझी पहिली रसम आहे ना, स्वयंपाक पहिल्यांदा करून राहिली मी आज. पहिला पहिला पहिली <laughs> काय म्हणते ते, पहिली रसम स्वयंपाकाची ते करून राहिली मी आज. हलवा बनवतो गाजरचा. तुम्ही जा ना बाहेर, कोणी येईन तर काय म्हणून का तुम्हीच बनवू लागता म्हणून मला हलवा, असं नाही म्हणून काय. जा बाहेर जा.
मी का तुला हलवा बनवून लागायला आलो काय? मी पाणी पिवायला आलो इकडे, तू दिसली हलवा बनवून राहिली का? बनव बनव मस्त येते तुले?
येते, सर्वच येते मला.
पाहू दे कसा बनवला.
पाहून घ्या ना.
हॅट हॅट करा करा हॅट, मदत करणं सुरू आहे वाटते. येते का बापूजी तुम्हाला हलवा? मला तर नाही माहीत आजपर्यंत तर तुम्ही नाही आले स्वयंपाक घरात, आज कसे काय?
वहिनी, मी पाणी पिवायला आलो होतो, तर हे गाजरचा हलवा बनवून दिसली मला, पाहू दे म्हणतो कसा बनवला तर. इली येते का नाही येत माहीत नाही, म्हणून पाणी पिवायला आलतो मी, काही मदत करायला नाही आलतो.
हां हां समजते मला, सगळं समजते. जा बाहेर. चालले स्वयंपाकघरात, तिकडूनच काऊन नाही पाणी मागितलं? आजवर इथं नाही आले तुम्ही स्वयंपाकघरात पाणी घेवाले. दुरूनच वहिनी पाणी आणा असे आवाज देत होते. आज कसे काय तुम्ही अंदर धसले पाण्यासाठी?
अरे वहिनी, तसं नाही म्हटलं, तुम्ही कामात असाल काय तुम्हाला त्रास देऊ, तर लग्नाच्या मध्ये तुम्हाला लय काम झालं वहिनी, म्हणून म्हटलं, म्हणून चला आपल्या हातानंच पाणी घेऊन पिऊन घ्यावा म्हटलं असं.
हो हो सारं समजते मला, जा बाहेर.
हो हो वहिनी, जातो जातो.
ते आताच आले होते वहिनी, हे लय वेळचे नाही आले होते, पाणी पिवायला आले होते. पाहू दे म्हणे कसा बनवला हलवा, मदत नाही करत होते. काय झालं मदत केली तर? हां, मदत केली बी तर काय झालं, करावंच लागते एकामेकाची कदर. हो ताई, पण येईना नाही, येईना काहीच नाही केलं ताई. पा बरं हलवा कसा बनला तर. हो चांगला दिसून राहिला, पकू दे अजून थोडासा. हो ताई पकू देतो. हॅलो हाय बोल. काय करून राहिली बेटा काजल? आई काही नाही, मी गाजरचा हलवा बनवून राहिली आज. म्हणजे आज पहिला आहे ना माझ्या स्वयंपाक करायचा दिवस, तर गोड म्हणून गाजरचा हलवा बनव म्हणे माझी सासू, तर गाजरचा हलवा बनवून राहिली मी. बाकीचा स्वयंपाक बिंदुताईनं केला. असं असं बनव बनव, चांगला बनवजो पाहिजो, जाऊ नको देजो. हो नाही नाही जाऊ देत ना, चांगला बनवून राहिली मी. तू बोल, कधी येता मला नेवाले? हो त्याच्यासाठी फोन केली मी तुले, नेवाले आम्ही रविवारी येतो. रविवारी आज येणं आता साय सुदली कशी येऊ बाई? आता आम्ही 5 जण येऊ ना, त्या मामा मामी आम्ही दोघं आणि ते चंपाला घेऊन येतो, आम्ही 5 जण येतो ना. काय एकटंच येऊन घेऊन येऊ का तुले? येणं म्हणून राहिली तर काहून तिथं गमून नाही राहिलं का तुले? गमते आई, पण त्या दिवशी माझ्या मन लय बेकार झाला, मला येईन येऊ नाही दिलं तुझ्या संग. त्या दिवशी मला येवाचं होतं तर मग म्हणून. तर रविवारी येता का मग? हो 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 बाई, रविवारी येतो. आणि मग तयार राहायचो, तयारी करून ठेवजो, थांबणार नाही, थांबू नाही आपण, मी थांबणार नाही, आम्ही बातच दुपारी चाललो निघून येऊ. हो आई ठीक आहे ना. अजून सांग कसे काय आहे सगळे तिथं, कसे वागते तुझ्या संग? आता झाले ना 5, 7, 8 दिवस, तर समजलं असेल ना तुले? आई सगळे चांगले आहेत ना, कोणी वाईट नाही. हो. अरे अरे तो हलवा जोडून राहिला ना. ओ बापा, तो पाय पाय सारा धोपट निघून सारा जायला वाटते, फोनवरच बोलून राहिली कधीची. होय ना, फू करून राहिली, खाली तर नाही उतरत, बंद तर नाही करत गॅस, फू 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 करून राहिली तिथं जशी चूल व्हायची. हॅलो हॅलो काजल, हॅलो काय झालं व? एवढंही ध्यान नाही का काजल? हलवा पुरा जाऊन गेला तो. हा फोनवरच बोलून राहिली. आईचा फोन होता म्हणून मी बोलत बसली, मला वाटलंच नाही की जडन म्हणून, तरी फ्लेम कमी केला होता मी, तरी माहीत नाही कसा जडला. माहीत नाही कसा जडला, पाहून घे कसा जडला तर. करपला तो खालून पुरा. आता जळला देशील का सगळे? नाही आई, तरी पुरा नाही जडला, थोडा थोडा थोडं थोडंच जडला. चांगलाच आहे. चांगलाच आहे. हा काय बोलू बाई.
हो आई, माझ्या ध्यानच नाही राहिलं. फोनवर फोन आला तर बोलत बसली. काय झालं आत्याबाई?
तू कुठं गेली होती? हं? हिच्या संग तुला स्वयंपाक करायला सांगला होता, तू केला स्वयंपाक का हेच करून राहिली सगळं काजलच?
झाला ना आत्याबाई, भाजी पोळी भात बनवलं मी. तिकडे दुसरं काम करायला गेली होती, कपडे वपडे टाकून देतो म्हटलं मशीनमध्ये, ते करायला गेली होती. हे काजल तर हलवा बनवून राहिली होती ना, काहून काय झालं, पडली गेली काय?
नाही पडली नाही, ते फोन आला होता तिच्या आईचा, फोनवर बोलत राहिली. हा हलवा जाऊन टाकला पुरा, हा धोपट निघायला लागला. मी आली तर केलं मी आपण.
काजल एवढे धान्य राहत का हो? फक्त हलवाच तर बनवून राहिली तू. मी आता पुरा स्वयंपाक करून घेतला. मी म्हणत ना तुझा हलवाच नाही होणार, माझा स्वयंपाक होऊन जाईल.
हा हा काय म्हणे तू? काय म्हणे?
आई मला घेवायला येतो म्हणे उद्या. उद्या नाही, रविवारी.
असं रविवारी येते का?
हो, तेच सांगत होती आई.
बरं चला, तर ते हलवा पाय कसा आहे काय आहे तर, नाही तर दुसरा बनव.
हो ठीक आहे.